सेवा कार्य चालू आहे, समाजाची सेवा. याच्यामध्ये अनेक उपक्रम आपल्याला माहिती आहेतच, आपल्याच तालुक्यात चालतात. त्याच्यामध्ये ग्राम स्वच्छता अभियान आहे, वृक्षारोपण कार्यक्रम आहे, गोरक्षा आहे, महिला संरक्षण आहे, महिला सशक्तीकरण आहे, युवती संमेलन आहे, अजून स्मशानभूमी आहे, इत्यादी अनेक कार्य. तुम्हाला पाहिजे तर लिस्ट आहे संतोषजीकड, कोणते कोणते उपक्रम चालू आहेत ते त्यांच्याकडून घ्या. तर असे कामं चालू आहेत ना. तर सप्ताह गावाच्या विकासासाठी करा, सप्ताह गावाच्या उन्नतीसाठी करा, गावातला गावाचा पैसा गावासाठी लागावा अशी आमची एक अपेक्षा आहे. जेवढं शक्य आहे, आवश्यक आहे तेवढं खर्चा, परंतु जास्त पैसे बाहेर न जाता है ना भाई, गावाचा उपयोग झाला पाहिजे. गावामध्येच गाव डेव्हलप कसं होईल. अनेक कामं गावामध्ये पडू नयेत. सध्या शाळेवर तर खूप दुर्लक्ष चाललेलं आहे. कोणीही गावामध्ये लोकसहभागातून गावामध्ये काही ना काहीतरी शाळेचं विकास झाला पाहिजे. खुर्ची आहे की नाही, बेंच आहे की नाही, व्यवस्था आहे की नाही, स्वच्छता आहे की नाही, शिक्षक आहेत की नाही, हे कोणीही बघायला तयार नाही. आणि आपल्या देशाचं जे खरं तर पाया तर शाळाच आहे ना आपल्या जीवनाचा, आणि त्याच्यावरच दुर्लक्ष जास्त आहे. तर आम्ही काही काही शाळेवर बी आता भेट देत चाललेलो आहोत. तिथं काय कमी असेल तर लोकसहभागातून त्याचं तिथं व्यवस्था झाली पाहिजे याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. आणि आपल्याच गावामध्ये, तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी स्मशानभूमी नाही, व्यवस्था नाही. प्रत्येकाने स्मशानभूमीवर ध्यान दिलं नाही. आपल्या आपल्या प्रत्येक शेताला स्मशानभूमी केली लोकांनी. उठलं की ज्याला शेत आहे त्यानं आपल्या शेतात नेऊन जाळतंय, पुरतंय. हे चुकीचं आहे. स्मशानभूमी हे प्रसिद्ध आहे, पूर्वीपासून आहे. स्मशानभूमीतच पावन होऊ शकते ते, शेतात नेलं तर जमत नाही. म्हणून ती प्रथा बंद झाली पाहिजे. आणि जेव्हा असा नियम होईल तेव्हा स्मशानभूमीची व्यवस्था आपोआप होईल. शेताकडे घेऊन गेल्यावर स्मशानभूमीकडे ध्यान कमी झालं लोकांचं. मग एखाद्याला जमीन नाही, शेती नाही, त्याची व्यवस्था काय? अनाथ प्रेत संस्काराची व्यवस्था काय? अशा इत्यादी गोष्टीवर आता सर्वांनी ध्यान देणं गरजेचं आहे. हे कामं वर आपल्याही गावामध्ये ध्यान ठेवतील असं मी सर्वांना विनंती करतो, आपल्या सर्वांकडून अपेक्षा करतो. व्यसनमुक्ती आहे त्याच्यामध्ये आपल्या उपक्रमामध्ये. अजून एक परवा एक नवीन आम्ही सुरू केलंय, माळ कोल्हारी आहे ना, माहित आहे? त्या गावापासून सुरुवात केली महाराज. जे ज्येष्ठ नागरिक आहेत, आता हे तुमचं वय आहे, त्यांचं वय आहे, अशी माणसं यांचं वय आहे, ह्या लोकांनी काय करायचं आता? शेताकडे जाणं होत नाही, काम होत नाही, नोकरी नाही, धंदा नाही, काहीच नाही, रिकामीच की आता. तर त्यांनी आठवड्यातून एक दिवस साप्ताहिक सामूहिक मंत्र जपाचा कार्यक्रम, आठवड्यातून एक दिवस मंदिराकडे ह्या ज्येष्ठ नागरिकांनी यायचं, आपली आपली माळ घेऊन यायची. एक दिवस आपणाला जेवढं जमल तेवढं, एक तास, दीड तास, अर्धा तास, दोन तास जप करून जायचं. तर तुम्हाला काय काम आहे? काम करत राहायचं. शक्य झालं तर तुम्ही ज्येष्ठ नागरिकांची लिस्ट बनवा, सुरू करा. जसं युवकांसाठी आपण शनिवार सांगितलेला आहे, महिलांसाठी मंगळवार सांगितलेला आहे, जसं ज्येष्ठ नागरिकासाठी सोमवार ठेवलेला आहे. सोमवार महादेवाचा वार, जरा महादेव सगळ्यापेक्षा म्हातारा आहे ना जरा, आणि शेवटची जागा महादेवापाशीच आहे स्मशानभूमीमध्ये. तर असं शक्य झालं तर गावामध्ये बघा. एक जाता जाता शेवटचं एक सांगून जातो, जास्त बोलत नाही, बोलून बोलून खूप थकून चाललेला आहे जीव ना, त्याच्यामुळे कमी बोलण्याचा प्रयत्न करालो, पण सांगावं तरी कोण. माझा कार्यक्रम जिथं जिथं आहे तिथं मी सांगितलेलंच आहे. माझ्या कार्यक्रमाचे एक हेडिंग आहे, विषय आहे, जिथं काम तिथं कार्यक्रम. काम नाही त्या गावामध्ये कार्यक्रम घ्यायचा नाही, बेजारी करायची नाही. और प्रत्येकाचा एक उद्देश आहे ना कीर्तनाचा. एखाद्या महाराजाचा उद्देश आहे की मला इतका दक्षिणा असला तर मी कीर्तन करतो. एखाद्या महाराजाचा उद्देश आहे की अमुक माझा मठ बांधकाम आहे, तुम्ही पावत्या फाडल्या तर मी तुमच्या गावाला कीर्तन देतो. तर माझा बी काहीतरी उद्देश असेल ना गरिबाचा, असं कसं फुकट कीर्तन करू? तर माझा बी एकच उद्देश आहे की ज्या गावात गावाचं काम करतील तिथं माझा कार्यक्रम राहील, त्याच गावात. मी परवा इकडे सांगून गेलो एका गावात की सप्त्यातले किमान एक लाख रुपये उरवा ग्रामविकासासाठी, तर माझा नियम घ्या. काही महाराजाचे दहा हजार फीस असेल, काही महाराज महाराजाची वीस हजार असेल, पण किमान माझी एक लाख तरी असावं फीस. एक गावाचे पैसे जमा करता तर गावासाठी वाचवा आणि गावाचं काम करा एक लाखाचं, आहे की नाही? कमी फीसवर येणारा महाराज मी नाही आता, नुसत्या वरण भातावर माझं भागणार आता.
आता पैसे वाचवायचा प्रयत्न करा, गावाचे काम करा. आपल्या इथं बी स्मशानभूमीची व्यवस्था झाली ना, झालेली आहे. हे जागा झाली, हे फरशी वगैरे झाली, हळूहळू काम चालू आहे विकास कार्य. अजून खूप कामं होतील. व्यसनमुक्तीत बी बऱ्याचशा तरुणांनी सहभाग घेतलेला आहे. हे आपलं तारुण्य हे धन आहे, याचं संरक्षण करा. चोराच्या हातात देऊ नका तारुण्य. हे बी काम आपल्या गावामध्ये चालू आहे. आणि या ग्रामीण विकास कार्यामध्ये एक निधी संकलन नावाचा एक कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे. माता भगिनींनी लक्ष द्यायचं आता, शेवटचा शब्द आहे की प्रत्येक गावामध्ये, आपल्या इकडं तालुक्यामध्ये प्रत्येक बाईनं आपल्या आपल्या घरामध्ये, आणि तेही तुम्हाला करायचं आहे, हा एक दानपेटी द्यायचं आहे प्रत्येक घरी आणून. तुम्ही दानपेटी आणून द्यायची, छोटीशी राहते अशी ते, है ना. आणि देवपूजा कशी प्रत्येक बाई देवपूजा करतेच, एवढे गैराधीर आहे ना की माणसावानी देवपूजा कोणीच करत नाही असं नाही, देवपूजा करतातच. तर देवपूजा करताना एक नेम ठेवायचा की दहा रुपये रोज दानपेटीमध्ये टाकायचे. आणि वर्षाच्या काठी जसं अखंड हरिनाम सप्ताहाचा हिशोब आहे किंवा तुमच्या वार्षिक सामाजिक कार्याचा हिशोब असतो ना वर्षाअखेर, अशा वर्षातून एक बार त्या दानपेट्या सगळ्या गावातल्या मंदिराकडे आणायच्या, जमा करून घ्यायच्या आणि गावाच्या विकास कामासाठी त्याचा खर्च करायचा. उधळा करायचा नाही. ज्या खर्च केल्यानंतर त्याच्यात उपयोग असावा त्याच कामामध्ये, नाहीतर तुम्ही गणपतीला देसाल, डीजे लावायला देसाल, ते पैसे ते देऊ नका. ते ते ज्याची ज्याची मस्ती आहे त्याला ते करू द्या. पण हे जे महिलांचे पैसे आहेत हे चार पाच कामावर खर्च केले जातील. ग्रामविकास, स्मशानभूमी आहे, स्वच्छता अभियान आहे, गोरक्षण आहे, महिला संरक्षण आहे, शिबिर आहे. उन्हाळ्यामध्ये महिलांचं शिबिर बी होणार आहे, मुलींचं. आपल्याकडे शिक्षिका येतील तेव्हा तुम्ही सगळ्या महिलांनी सहकार्य करायचं आहे त्यांना. असं अशा कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहयोग द्यायचा आहे. तर असं दहा रुपये रोज एका बाईचे एका वर्षामध्ये तीन हजार सहाशे रुपये होतात दहा रुपयाच्या नियमाने. तर असे शंभर बाया तुमच्या गावात असतील तर किती होते तो? तीन लाख साठ हजार रुपये दहा रुपये पासून होतात. आणि त्याचं खूप मोठं काम होतं. आणि मंदिराच्या वतीनं बी उत्पन्नाचं साधन काही असेल तर तेही बघा. जसं पिण्याचं पाणी फिल्टर वॉटर आहे, मंदिराच्या वतीनं गावाला जर पाजलं तर गावाला त्याचं उत्पन्न मिळतं.
कमी भावामध्ये ते शुद्ध पाणी आपण द्यायचं. एका माणसाला रोजगार देऊ शकता आणि मंदिराचं उत्पन्न होते आणि शुद्ध पाणी गावाला मिळते. असे साधन उत्पन्न आहेत, असं बी करू शकता. ऐकत असतील या गावचे तरुण तर याच्यापैकी कुठलंही एक काम करा आणि महिलांनी हे काम करायचं आहे. हे सगळे कामं छोटे छोटे आहेत. हे कामं जिथं होत असतील तिथंच नारायण महाराजाची अपेक्षा करायची, कीर्तनाला यायची. तसं मला बी कंटाळा आला आहे आणि काही महाराज लोक बी आणि काही काही मंडळी बी माझ्यावर कोपलेली आहे की याची कीर्तनं कधी बंद होतील म्हणायचे. दोघाचं बी होऊन जाईल काम, त्याचं बी समाधान होईल आणि मला बी विश्रांती मिळेल. तर असं चाललेलं आहे. तर महिलांनी हे काम करावं असे मी महिलांकडून अपेक्षा करतो. समजा दहा रुपये तुम्हाला जास्त वाटत असतील, रोज मजुरी करणारी बाई असेल, पाच रुपये टाका, एक रुपये तर किमान टाकू शकता ना आपण, ते बी करा. कोणाचे कोण्या बाईचे जास्त होते कोणाचे कमी होते असं बघू नका. आपल्याकडून किती देऊ शकता, मदत करू शकता, ते काम करा. कराल ना तुम्ही महिला मंडळी? हो हो म्हणायचं असेल तर टाळी वाजवा तुम्ही. बाहेर गावच्या वाजू नका, इथल्या गावातल्या तुमच्या तुमच्या गावात करा ते काम, आहे की नाही? तर हे काम करतीलच. यांच्यावर खूप मोठा भरोसा ठेवून मी काम करालो. तर ही झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम.